जय गजानन.
जय गजानन.
आज आपण जय गजानन ग्रुपच्या वतीने जे दिंडीचे कमिटी मेंबर जे आहेत, सहकारी ज्यांना म्हणता येईल, अनंत मामा, तर यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मामाश्री, या ज्या वारी सोहळा जो आहे, तर आपण किती वर्षापासून करताय?
प्रथम मी आपल्या चॅनलचं, आमचं जय गजानन ग्रुप मोलखेडा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याच्यातर्फे स्वागत करतो. आणि सांगायचा विषय असा झाला तर मी स्वतः वारीमध्ये आज एक 13 वर्षे, 13 वर्षामध्ये 2 वर्ष आपले कोरोना काळात गेले. त्यामध्ये आम्ही वारी खंडित न होता आणि सरकारच्या नियमाचे पालन करून आम्ही फोर व्हीलरमध्ये बाबाची मूर्ती मंदिरापर्यंत पोहोचवली. आणि आमची सुरुवात जर खरी सांगायची म्हटली तर ते आमचे साडू असता भुसावळ येथे. हां, ते दिंडी म्हणजे दिंडी कमिटीत ते त्यांचे होते. त्यांनी सांगितलं की बाबा, एक वेळेस तुम्ही आमच्या दिंडीमध्ये या. आम्ही या प्रवाहात नव्हतो, कारण वारकरी संप्रदायामध्ये असल्यामुळे इकडे वळायला खूप वेळ लागला. आणि दुसरी गोष्ट अशी आली की 2016 या वर्षापासून माझा मुलगा इथेच शेगाव संस्थानला अध्यात्माचं पूर्ण आत्मसात करत आहे. टाळ असेल, वीणा असेल, आता तो कीर्तनसुद्धा करतो. आणि आता सध्याच्या घडीला म्हटलं तर तो नर्मदा परिक्रमा करण्यासाठी निघालेला आहे घरून. आज जवळ त्याला 80 दिवस झाले. आणि आता वारीचा विषय म्हटलं तर आम्ही मोलखेडा येथून सुरुवातला आपले मगसर होते, ज्ञानेश्वर मगसर यांचे लहान बंधू, ते शेगाव वारीमध्ये गेले आणि त्यांनी तिथलं पाहिलं की बाबा मी जातोय, एक वर्ष येऊन पहा. आम्ही त्यांच्यासोबत त्या दिंडीमध्ये गेलो आणि आमच्या त्या मनाला ती गोष्ट भावली. आणि मग आम्ही कंटिन्यू त्या वारीमध्ये जवळजवळ 5 वर्ष आम्ही तिच्यामध्ये केले. आणि त्यांचं आम्ही बघितलं की बाबा यांचं नियोजन कसं असतं, जेवणाचं काय, आंघोळीचं काय, नाश्ता कसा द्यायचा आहे. मग त्यांनी 4-5 वर्षात पूर्ण आत्मसात करून आम्ही असा निर्णय घेतला की बाबा तोडकं मोडकं आपण एक वर्ष काढून पाहू. त्यांच्यासारखं आपल्याला तर करता येणं शक्य नाही, पण जे आपल्या परीने आपण करायचं. नंतर मग आम्ही रथ बनवला. टॉलपदरात मजुरी घेतली बनवून, तर त्याला बाबाचं काम आहे, त्यामुळे फक्त मजुरी द्या, जास्त तुमच्याकडून नफा घेणार नाही. आणि तेव्हापासून आम्ही या वारीची सुरुवात केली, तर ती आजपर्यंत अविरतपणे चालू आहे.
बरं, आणि हे वारी करत असताना किंवा आता इतके वर्ष झाले तुम्ही वारी करताय, तर एक आलेला अनुभव की कोणता असं आपण आपला आम्हाला सांगू शकता की या अनुभव मला या वारी करत असताना आलेला एखादा काही अनुभव, विलक्षण अनुभव, जे काही आपल्याला आठवत असेल, प्रसंग एखादा?
नाही, अनुभवाचा विषय असा आहे की आपल्याला बाबांना कुठलीही कमतरता पडू न दिली. आणि जो मी माझा व्यवसाय करतोय, तिथे माझं माई सेवा केंद्रसुद्धा आहे आणि छोटं मोठा शेती उद्योग पण करतो. पण आताचा विषय असा झाला की माझं शेतीकडे म्हणजे व्यवसायामुळे आणि मला जवळजवळ 16 गावं जोडलेले आहे. हां, आणि 16 गावामध्ये जवळजवळ आम्ही 2 ते 3च लोक असे तिथे पूर्ण शेतकऱ्याचे कामं आज आम्ही करतोय. हां, त्याच्यामुळे शेतीकडे मी थोडं कमी दुर्लक्ष, माझं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि बाबाच्या कृपेनं माझे सर्व सेटलमेंट बसलेले आहे. कारण एक मुलगा माझा पुण्याला टाटा कंपनीमध्ये लहान आणि मोठा तर समजा तो वारकरी संप्रदायामध्ये सक्रिय असल्यामुळे त्याची आम्हाला कुठली चिंता नाही. 2016पासून तो बाहेरच आहे.
बरं. आणि या वारी करत असताना आता या तो ही जी काही वारीचं नियोजन तुम्ही करताय, हे करत असताना प्रत्येक गोष्टीचं पालन तर करावंच लागतं, तो विषयच नाही आहे. परंतु हे करत असताना सगळ्यात अवघड किंवा थोडीशी एखादी अवघड कोणती गोष्ट वाटते तुम्हाला की जेणे करायला किंवा ती सांभाळायला थोडासा त्रास होतो असं काही?
नाही नाही, आम्हाला अवघड तर आता असं झालं आहे, जसं आपण शेतकरी वर्ग असेल किंवा एखादा नोकरीवाला असेल, त्याला माहिती आहे की आपल्याला उद्या 10ला ड्युटीला जायचंच आहे. तर त्याप्रमाणे आमचा जो ग्रुप आहे, आमचे ठरवून दिलेले काम असतात की तुम्ही काय करायचं. आता माझ्याकडे जे काम दिलेलं आहे समजा ग्रुपच्या वतीने, की आपली जी साऊंडची गाडी आहे किंवा आपली जे पालखीवरची साऊंड सिस्टीम आहे, त्याची पूर्ण जबाबदारी माझ्यावर असते. आणि सुरुवातपासून म्हणजे की तुला काय लागतं ते स्वतः जायचं आपण आणि ते घेऊन यायचं, त्यांना न सांगता मी ते काम करत असतो. आणि प्रत्येकाकडे असं वेगवेगळं काम आहे, म्हणजे एक काम जर तीन माणसाकडे दिलं ते लवकर काम होतं आणि सर्व कामं जर एका माणसाकडे गेलं ते काम लांबतं आणि त्याचा कंटाळवाणापणा येतो. त्याच्यामुळे माझ्यामुळे म्हणजे 99% काम दोघी जे आपल्या साऊंडची गाडी आहे आणि बाबांची जी पालखी आहे तिच्यावरची साऊंड सिस्टीम असेल, लाईटिंग व्यवस्था असेल, ही सर्व जबाबदारी माझ्याकडे असते.
वा. तर अशा प्रकारे मामांचं या दिंडीतलं नियोजन असतं. याच प्रकारे अजून जे काही भक्तगण आहेत त्यांचा अल्पपरिचय तथा त्यांचा आलेला अनुभव आपण घेणारच आहोत. तोपर्यंत जय गजानन.
जय.